ShriSwamiSamarth. नमस्कार मंडळी, ShriSwamiSamarth MPT या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, भगवान श्रीरामांचा वनवास 14 वर्षाचाच का होता? राजा दशरथाच्या लग्नापूर्वी कैकेयी महर्षी दुर्वासांची सेवा करत असे. कैकेयीच्या सेवेने प्रसन्न होऊन महर्षी दुर्वासांनी कैकेयीच्या एका हाताला वज्र बनवले. कालांतराने कैकेयीचा विवाह राजा दशरथशी झाला. रामायण हा हिंदू धर्मात अत्यंत पवित्र ग्रंथ मानला जातो. रामायणात रामाच्या जीवनाचा उल्लेख आहे. रामायणाचा सार सर्वांनाच माहीत आहे, पण रामायणात अशा अनेक कथा आहेत ज्यांच्याबद्दल फार कमी लोकांना माहिती आहे. यातीलच एक कथा राजा दशरथाची पत्नी कैकेयीला वरदान मिळाल्याशी संबंधित आहे. या वरदानामुळेच कैकेयीने भगवान रामाला 14 वर्षाच्या वनवासात पाठवले. कैकेयीचे तिचा मुलगा भरतवर खूप प्रेम होते. कैकेयीला रामाकडूनही अनेक अपेक्षा होत्या. मग असे असताना रामाला 14 वर्षासाठी वनवासात का पाठवले असा प्रश्न पडतो. जाणून घेऊया यामागची काय पौराणिक कथा आहे. वचनामध्ये अडकलेले राजा दशरथ. राजा दशरथाच्या लग्नापूर्वी कैकेयी महर्षी दुर्वासाची सेवा करत असे. कैकेयीच्या सेवेने प्रसन्न होऊन महर्षी दुर्वासांनी कैकेयीच्या एका हाताला वज्र बनवले. कालांतराने कैकेयीचा विवाह राजा दशरथशी झाला. अनेक वर्षांनी स्वर्गात देवासुर युद्ध सुरू झाले. देवराज इंद्राने राजा दशरथ यांना मदतीसाठी बोलावले. महाराजांच्या रक्षणासाठी राणी कैकेयी ही सारथी म्हणून देवासुर संग्रामात पोहोचली होती. युद्धादरम्यान महाराज दशरथांच्या रथाच्या चाकाचा खिळा बाहेर आला आणि रथ डगमगू लागला. अशा स्थितीत कैकेयीने खिळ्याच्या जागी आपले बोट ठेवले आणि महाराजांचे प्राण वाचवले. रणांगणात कैकेयीच्या धाडसावर राजा दशरथ खूप खुश झाले आणि तिला 3 वरदान मागायला सांगितले. कैकेयीने त्यावेळी सांगितले की त्याची गरज नाही, कधी गरज पडली तर अवश्य मागेल. कैकेयीने राजा दशरथाला या वरदानाच्या जाळ्यात अडकवून रामासाठी 14 वर्षाचा वनवास मागितला. पण कैकेयीने रामासाठी 14 वर्षाचा वनवासच का मागितला यामागे अनेक रहस्य आहेत. फक्त 14 वर्षाचा वनवास का? कैकेयीनेच भगवान रामासाठी 14 वर्षाचा वनवास गृहीत धरला आणि समजावून सांगितले की एखादी व्यक्ती त्याच्या 14 म्हणजे 5 ज्ञानेंद्रिये, बुद्धी, मन आणि अहंकार यांच्यावर तारुण्यातच नियंत्रण मिळवू शकला तरच तो सक्षम होईल. रावणाचा वध करण्यासाठी हे फार महत्त्वाचे होते. कैकेयीचा रामावर विश्वास होता. ज्यावेळी अयोध्येत ही घटना घडत होती त्यावेळी दैत्यांचा राजा रावणाच्या आयुष्यात फक्त 14 वर्षे उरली होती हे कैकेयीला माहीत होते.
ही घटना अयोध्येत घडत होती, पण ती देवलोकात नियोजित केली होती. कैकेयीची रामावर श्रद्धा होती, मात्र दशरथ राजा पुत्रमोहाने बांधले गेले होते. शनीच्या संक्रमणाची 14 वर्ष. रामायण आणि महाभारत या दोन्ही कथांमध्ये 14 वर्षाच्या वनवासाची बाब समोर येते. रामायणात भगवान रामांना 14 वर्षाचा वनवास भोगावा लागला होता. महाभारतात असताना पांडवांना 13 वर्षाचा वनवास आणि 1 वर्ष अज्ञानाचा सामना करावा लागला. यामागे ग्रहांचे संक्रमणही महत्त्वाचे असते. त्या काळच्या लोकांचे आयुष्य आजच्या युगापेक्षा खूप जास्त असायचे. शनी चालिसामध्ये राजमिलत बन रामही दिना असा उल्लेख आहे. कैकेयीहु की मती हरी लीन्हा, म्हणजेच शनीच्या अवस्थेमुळे कैकेयीच्या मतीचा वध झाला आणि भगवान रामाला शनीच्या काळात वन अरण्यात भटकंती करावी लागली. त्याचवेळी रावणावरही शनीचा प्रभाव पडला आणि त्याचा रामाने वध केला. शनीने आपल्या दशामध्ये एकाला कीर्ती दिली आणि दुसऱ्याला मुक्ती, अशी ही यामागची पौराणिक कथा आहे. तर ही कथा तुम्हाला छोटीशी कशी वाटली मला नक्कीच कमेंटद्वारे कळवा आणि असे छान छान माहितीपूर्ण पौराणिक कथेशी रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.